हाय, नमस्कार सगळ्या भावांना बहिणींना. चला भावा बहिणींना, चहा प्यायला चला. तुमच्या पूनम ताईची चालली बघा निघायची तयारी. काय सांगायचं भावा बहिणीनं, लय कुटाण्यात कुटाणा. बघा, मोटार उपासली आहे का? महागच नीट करून आणली होती, परत जळाली. सारखा टाटरचा घोटाळा, मोटरीचा घोटाळा, पाण्याचा प्रॉब्लेम. आता दसऱ्याचं धुणं धाणं आलं आणि हो काही कुटाणा. तर भावा बहिणीनं, चाललोय आता आम्ही, तुमचं दाजीन मी. आज त्यांना सुट्टी होती म्हणून तरी बरं झालं. पुरींला हो का आंघोळ्या नाही, पांगुळ्या नाही त्या पुरींला, त्याच्यामुळं पुरींनी आज आहे ना शाळेला सुट्टी. काय पाणी असलं तर सगळं आवरावरी होती, नाही तर काय. हा हो का, कशा बसल्या त्या बघितलं का? त्या का मोटर उपसून टाकली दिसती का पाय पण ते गाडीपासून. काय झालं वा? हवा बघा की दाबून त्याच्यात किती काय. त्या स्कूटीची आपल्या म्हणजे मंजुळाची हवा जाते सारखी. ती टायर त्याला काय ट्यूबलेस टायर कसला आहे. हा, ती बा मारून आणावं लागत हवा त्याला. बसा बरं मागच्या साईडला, बघू द्या मला किती काय हवा. नाही मला तर वाटत. अहो त्याला मारू तालुक्याला गेल्यावर. हा. ए पुरीनो, येऊ का घेऊन वा बॅग? पाण्याची बाटली, आता पाण्याची बाटली सुद्धा आहे ना भरून घ्यायला, पाणी प्यायला सुद्धा संपलंय. काय सांगायचंय भाऊ बहिणी. माझी बॅग आणि ती ही पाण्याची बाटली भराभर एक.
चला निघालोय आता तालुक्याला. मोटर मोटर नवी आणायची आता. खर्चात खर्च काय सांगायचंय भाऊ बहिणीनं. हाय ती बरं आहे.
पाऊस आलता काय?
पाऊस आलता. खर्चात खर्च हा.
चालूच असतो.
परपंचाला करल तेवढं कमीच आहे. गेल्या चांगली बुधवारी सुट्टी मारली होती तवा निवांत आराम केला दाजीनं, पण आज नाही बाबा. <laughs> आज दाजीचा येळ जाणार आहे यातच. हो का? पुरीला सांगा इथं बाहेर बसाय. पुरीला सांगितलं तरी काय फरक पडत नाही आधीच.
त्याला गोणी बांधावं लागेल.
चला चला.
गोणी बांधावं लागेल त्याला.
हो का? आहे का उपासली मोटर दिसतंय का? हो का? नवीच आणायची तयारी चालली आता. कवर म्हणलं हिला सारखं काढ महिन्याला आणि 2 महिन्याला सारखं कुटाना कुटाना. ए आता तुला तिथं वांगी आहेत का? घे तू काट्यात झाकण उघड गा पूर्वा दे मला उलसक पियाला पाणी. लाव झाकण. मागचं बी नाही काय काढलंय. मोबाईल हे घेतला का तुमचा?
घेतलं. पिशवी घ्यावं लागेल. ए पिशवी आण रे पोरं.
पिशवी कशाला?
टाटर इथं ठेवायला लागेल ना. ती पिशवी मोठी आणखी मोठी का मोठी
बाजाराची पिशवी आणि
टाटर आणायचं म्हणलं ते पिशवी ठेवावं लागेल ना. काय हे आपलं बांधलं डोक्याला सीन नाही. हे पोरी बाहेर असत्यात नसत्यात, टाकला एखादी दगड.
लय दक्षता घ्यावी लागते.
चला भावा बहिणींनो, निघालोय आता. तुमचं दाजींनी निघालेत आम्ही. पिया, बाहेर बसा इथं बाहेर. शेडचा दरवाजा पण उघडा आहे. मी खाली जाऊ का? खाली हो का म्हणलं. चला भावा बहिणींनो. आता तू निघालाच का माग? हा. टोम्या. टोम्या हाय. चला, आलं तुमचं दाजी बी. निघालो आता तालुक्याला.